नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे सर्वेक्षणाचे काम अंगणवाडी सेविकेंना देण्यात आलेलं आहे, परंतु लाडक्या बहिणींच्या योजनेच्या फेर सर्वेक्षणाचे काम अंगणवाडी कर्मचारी करणार नाहीत असा दावा कमल परुळेकर यांनी केलेला आहे. आणि नक्की त्यांनी अंगणवाडी सेविका मदतनीसांसंदर्भात काय म्हटलं हे संपूर्ण सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma हे यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, लोकसत्तामध्ये आलेली ही न्यूज आहे. लाडकी बहीण योजनेची फेर तपासणी सुरू आहे आणि या फेर तपासणी सर्वेक्षणाचे काम अंगणवाडी कर्मचारी करणार नाही तसं कमल परुळेकर यांनी म्हटलेलं आहे. जी लाडक्या बहिणींची फेर तपासणी चालू आहे त्याचा अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी करण्यास नकार दिलेला आहे. ही माहिती कमल परुळेकर यांनी लोकमतशी बोलताना दिलेला आहे. लाडकी बहीण योजना बघा, सरकारची गाजलेली अत्यंत महत्त्वाची योजना ज्याच्यावर हे सरकार निवडून आले ती लाडकी बहीण योजनेची फेर तपासणी सध्या सुरू आहे. अंगणवाडी सेविकांना त्याची पी डी एफसुद्धा देण्यात आली आणि त्यांना पात्र अपात्र हे ठरवण्यास सांगितले, परंतु अंगणवाडी सेविकांनी हे काम करण्यास नकार दिलेला आहे. हे काम ग्रामविकास आणि महसूल विभागाकडे सोपवावे अशी माहिती अंगणवाडी कर्मचारी सभेकडून करण्यात आलेली आहे. सरकारला या संदर्भात पत्र देखील पाठवण्यात आलेलं आहे अशी माहिती कमल परुळेकर यांनी दिली. सरकारने निवडणुका डोळ्यासमोर ठेवून लाडकी बहीण अनुदान योजना सुरू केली. सुरुवातीला फॉर्म भरण्याची जबाबदारी अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्यासह ग्रामसेवक, तलाठी, सुपरवायझर आणि आरोग्य कर्मचाऱ्यावर सोपवण्यात आली होती. आणि फॉर्म भरण्यासाठी प्रति फॉर्म पन्नास रुपये देण्याची घोषणाही सरकारने केली होती. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांनी सकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत काम करून आपल्या भगिनींना मदत होईल या भावनेतून हे फॉर्म भरले. मात्र आता सरकारला कर्जबाजारी झाल्याची जाणीव झाल्यानंतर खऱ्या लाभार्थ्यांना वगळण्यासाठी ही मोहीम सुरू करण्यात आली आहे. आता संपूर्ण गावाचे सर्वेक्षण करून खोटी प्रकरणे शोधण्याचे काम अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर सोपवण्यात आलेले आहे आणि कमल परुळेकर ताई यांनी याच्यावर तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे. बघा, ज्यावेळेस लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरायला सुरुवात केली त्यावेळेस सुरुवातीला फॉर्म भरण्यासाठी प्रत्येकी फॉर्म पन्नास रुपये देण्याचे जाहीर केले. मात्र हे पैसे अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या हातात सात ते आठ महिन्यानंतर आले आणि अजून काही कर्मचारी असे आहेत की ज्यांचे पैसे हे पूर्णपणे थकलेले आहेत. लोकांचा रोष, चुकीच्या पद्धतीने लाभ मिळालेल्या लोकांना सर्वेक्षणातून वगळल्यास अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर राजकीय पुढारी आणि गावातील लोकांचा रोष ओढावेल. यामुळे लोकवर्गणी जमा करणे किंवा इतर गावातील उपक्रम राबवणे त्यांना अवघड होईल. कमल परुळेकर यांनी सरकारला विनंती केली आहे की हे काम ग्रामविकास आणि महसूल विभागाकडे सोपवावी. ग्रामसेवक, तलाठी यांच्याकडे कुटुंबाची सर्व माहिती असल्यामुळे त्यांना हे काम करणे अधिक सोपे होईल.
अंगणवाडी कर्मचारी या कामास नम्रपणे नकार देत आहेत. सरकारने कोणताही कोणावरही दबाव आणू नये, अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी दबावाखाली काम करू नये असं आवाहन देखील कमल परुळेकर यांनी केलेलं आहे. लाडकी बहीण योजनेवर सरकारचे सर्व पैसे खर्च होत असल्याने कर्मचाऱ्यांचा पगार देणे सुद्धा अवघड झालेलं आहे असं त्यांनी इथं सांगितलेलं आहे. आणि खरंच ही गोष्ट खरी आहे. आपल्याला माहिती आहे की आपल्याला प्रोत्साहन भत्ता हा आपल्याला प्रोत्साहन भत्ता भेटलेला नाही, तो या लाडक्या बहिणींमुळेच आपल्याला प्रोत्साहन भत्ता भेटलेला नाही आहे. आणि याच महिलांचे आता फेर सर्वेक्षण करून पात्र आणि अपात्र ठरवण्याचे काम अंगणवाडी सेविकेंना देण्यात आले आहेत. अंगणवाडी सेविकेंनी याला नम्रपणे नकार दिला आहे. बघा, अंगणवाडी सेविकेंना गावामध्ये या त्यांना त्यांचं कायम वास्तव्य त्याच ठिकाणाचं आहे आणि त्या ठिकाणातील महिलांचा जर त्यांनी पात्र अपात्र जर ठरवलं तर त्या महिलांचा रोष, त्या लोकांचा रोष या अंगणवाडी सेविका मदतनीसांवर राहणार आहे. त्यामुळे कमल परुळेकर ताईंनी मागणी केलेली खूपच महत्त्वाची मागणी आणि योग्य मागणी आहे. प्रति फॉर्म अंगणवाडी सेविकेंना पन्नास रुपये भेटणार होते, ते पैसेसुद्धा अजून अंगणवाडी सेविकांना भेटलेले नाहीत. खरं तर अंगणवाडी सेविकेंनी फॉर्म भरताना फक्त अगोदर फॉर्म भरताना त्यांनी जे लाभार्थी पात्र आहेत त्यांचेच फॉर्म भरले, परंतु अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या कामाचा अनुभव, लाडकी बहीण योजनेच्या कामाचा अनुभव काय म्हणतोय तो जाणून घ्या. राजकीय दबाव आलेला होता. फॉर्म भरताना राजकीय पुढारी आणि कार्यकर्त्यांनी अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर दबाव आणला. नियमांचे उल्लंघन करून गाडीवाले, इन्कम टॅक्स भरणारे आणि एकाच घरात चार चार महिलांचे फॉर्म भरले गेले. त्यामुळे हे अपात्र लाभार्थ्यांची संख्या वाढत गेली आणि एका महिलाने एका महिलेने भरला तर अशा हजारो महिला उभ्या राहिल्या आणि सर्वच महिलांनी ही फॉर्म भरून टाकले. त्यामुळे सरकारवर याचा बोजा झालेला आहे. परंतु सरकारला या व्हिडिओच्या माध्यमातून एकच विनंती आहे की अंगणवाडी या सेविका असतील किंवा मदतनीस असतील यांना त्या एरियामध्ये त्यांचं कायमचं वास्तव्य असतं, त्यांच्याकडून जर तुम्ही पात्र अपात्र महिलांची जर यादी करून घेतली तर त्या महिलांचा रोष, त्या समाजातील लोकांचा रोष अंगणवाडी सेविका मदतनीसांवर येणार आहे. त्यामुळे माझीसुद्धा सरकारला कमल परुळेकर ताईंसारखीच एकच विनंती आहे की तुम्ही ही माहिती नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांकडे सर्वांची माहिती असते, ग्रामसेवक तलाट्यां तलाट्यांकडे सुद्धा सर्वांची माहिती असते, त्यामुळे तुम्ही त्यांच्याकडे सोपवण्यात यावी. आणि अंगणवाडी सेविकेंना अगोदरच खूप कामाचा ताण आहे, खूपच त्या त्रस्त झाल्या. तर एफ आर एस पोषण ट्रॅकरमुळे तर अंगणवाडी सेविका अक्षरशः वैतागून गेलेल्या आहेत. त्यामुळे सरकारला एकच विनंती आहे की हे फॉर्म भरण्यासाठी तुम्ही इतर योजना तयार करा किंवा जे तलाठी तहसीलदार आहेत त्यांच्याकडे ह्याचे फॉर्म फेर सर्वेक्षणास द्या. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि कमल परुळेकर ताईंनी जी मागणी केलेली आहे ती योग्य माहिती आहे, म्हणून तुम्ही त्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे अंगणवाडीचे नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. धन्यवाद.